सर्वधर्म समभाव मित्र मंडळातर्फे नवरात्र उत्सवानिमित्त समाजसेवेचा अनोखा उपक्रम, दिव्यांग बांधवांना काठी, स्वेटर, साडी आणि आवश्यक साहित्य वाटप. संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांचे सर्व स्तरातून कौतुक. मालेगाव भायगाव परिसरातील जाजूवाडी भागात असलेल्या नवकार गोशाळेजवळ सर्वधर्म समभाव मित्रमंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवानिमित्त एक प्रेरणादायी आणि मानवतेचा संदेश देणारा उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला.
उत्सवाचा कार्यक्रम माझे पुतणे विशाल प्रकाश हिरे यांनी ही संकल्पना माझ्याजवळ मांडली. मी त्याला अनुमोदन दिलं तर ठीक आहे बेटा, आम्ही मंडळ तिकडं स्थापन केलेला होता. त्याच्यानंतर आम्ही नरूभाऊंना भेटलो, नरूभाऊंची परवानगी घेतली आणि नरूभाऊंनी इथं JCB लावून आम्हाला ही जागा साफ करून दिली. आज हे भव्य दिव्य मंदिर पण नरूभाऊ आणि जय भाऊ यांच्यामुळे आज हे उभारलेलं दिसतंय. याच्यात परिश्रम घेणारे आपण सर्व आहात आणि ज्या आपल्या महिला मंडळ आहे तिथल्या, त्यांनी तर पण केलंच होतं. साहेबांना निवडून आणण्यासाठी त्यांनी अक्षरशः हे केलं. साहेबांना त्यावेळेस सुद्धा आम्ही दोन वेळेस जाऊन भेटलो. साहेबांनी त्यावेळेस गडबडीमध्ये असल्यामुळे ते वेळ देऊ शकले नाही. आज पण ती स्थिती आहे, कारण दसरा मेळाव्याची गडबड असल्यामुळे मला नाही वाटत की साहेब आपल्याला वेळ देतील. तरी पण आज आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धोर भाऊ आपल्याला शिंदे लाभलेले आहेत आणि आनंद अण्णा लाभलेले आहेत, नरू भाऊ आहेत, जय भाऊ आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण हा कार्यक्रम जना बापू आलेले आहेत, तर हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत. तरी सर्वांनी टाळ्या, एक वेळेस सर्वांनी टाळ्यांच्या गडगडाट स्वागत करावे सर्वांचं.
हा कार्यक्रम आता सुरू होत आहे आणि संत महात्मा सांगून गेले, जनसेवा ईश्वर सेवा, जनसेवा अपंग सेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे. आणि म्हणून या मित्रमंडळाने जे आज आयोजन केलेलं आहे. ही खरीखोर खऱ्या अर्थाने सेवा आहे आणि या कार्यक्रमाला आपले सर्व ज्येष्ठ असे प्रमुख पाहुणे आपल्याला लाभलेले आहेत आणि त्यांच्या माध्यमातून या सर्व आपल्या अपंग बांधवांना आपण जे काठी वाटप, स्वेटर वाटप देणार आहोत, त्यांच्या प्रमुख उपस्थित देणार आहोत. आणि म्हणून या सर्व धर्मसमभाव मित्र मंडळ नवकार गोशाळातर्फे परत एकदा या सर्व प्रमुख उपस्थितांचे, प्रमुख पाहुण्यांचे व आमच्या माता भगिनींचे मी धन्यवाद करतो, आभार मानतो.
या कार्यक्रमात अपंग बांधवांना काठी, स्वेटर, साडी तसेच इतर आवश्यक साहित्याचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रमुख प्रेरणास्थान व संस्थापक अध्यक्ष विशाल हिरे यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम साकार झाला. सणांच्या काळात इतर गोष्टींवर लक्ष न देता समाजातील दुर्बल घटकांच्या मदतीसाठी पाऊल उचलणे ही त्यांची संवेदनशील व समाजाभिमुख विचारसरणी दाखवते. विशाल हिरे यांनी नवरात्र उत्सवाच्या पवित्र काळात सेवा हीच खरी साधना या भावनेतून दिव्यांग बांधवांसाठी काठी वाटपाचा उपक्रम राबवून एक आदर्श निर्माण केला आहे.
शिवसेनेतून या गटातून, टोकड्यातून, या गावातून ते जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलेले कार्यकर्ते आहेत, शिवसेनेचे मुख्य कार्यकर्ते आहेत. त्यांचं स्वागत कमलेश भाऊ खैरनार, आपले गोल्डन डिओ पाणी बॉटलचे मालक, तसेच आपली सिद्धिविनायक इंग्लिश मीडियमची जी बिल्डिंग आहे ती कमलेश भाऊंची आहे. कमलेश भाऊ दादा भाऊंचं स्वागत करतील.
या कार्याचे सर्वत्र मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि युवक मंडळांनी या पुढाकाराचे स्वागत करताना म्हटले की विशाल भाऊ समाजातील प्रत्येक घटकाला आपले मानतात आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची ओढ नेहमीच ठेवतात.
आणि दादाभाऊ मला बोललेत की चल भाऊ, तुम्ही माझं काही स्वीकार नाही ते मला समजतंय, पण मला एक 10 मिनिटाचा वेळ द्या. दादाभाऊ या कार्यक्रमात येऊन परत गावात गेलेत. हॅलो हॅलो, परत गावात गेलेत आणि त्यांची पण इच्छा होती की जे अंध बांधव आहेत, अंध महिला भगिनी आल्या आहेत, त्यांना मी माझ्या थ्रू 1, 2, 3 ज्या महिला आल्या आहेत त्यांना मी साडी वाटपचा प्रोग्राम या ठिकाणी करत आहे.
विशाल हिरे यांनी नेहमीच समाजात एकतेचा आणि सर्वधर्म समभावाचा संदेश दिला आहे. त्यांचा उद्देश प्रसिद्धी नव्हे, तर मानवतेची सेवा आणि सकारात्मक बदलाची चळवळ निर्माण करणे हा आहे. त्यांच्या या कार्याने तरुणांमध्ये नवऊर्जा आणि प्रेरणा निर्माण झाली आहे. शेवटी एवढेच म्हणावे लागेल, सण साजरे करण्याचा खरा अर्थ म्हणजे आनंद वाटणे आणि माणुसकी जपणे. आणि विशाल हिरे यांच्या कार्यातून त्याच भावनेचा सुंदर प्रत्यय आला आहे.
आणि त्यातल्या त्यात अंध व्यक्तींसाठी ही सेवा खूप चांगली आहे. मंडळात काय असतं माहिती आहे का? डांगर दिंगा, नको तो खर्च, आदर्श घेतला पाहिजे असा हा कार्यक्रम आहे. बस एवढंच बोलतोय. या बोलण्यामुळे फक्त अशा लोकांना एक प्रतिसाद मिळाला पाहिजे, उत्तेजना मिळायला पाहिजे, हीच अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सेवक नरुभाऊ गोलेच्छा यांच्या माता आणि आपल्या आईसाहेब सगळ्यांच्या गोमातेची सेवा करत आहेत.
या दादाने देखील इथे यायचंय.
आजींचं आणि या मस्के ताईचं स्वागत जोरात टाळ्यांच्या गजरात होऊ द्या. बघा.
त्या दादाला स्टिक देत आहेत. सर्वांनी टाळ्याच्या गजरात यांचा अनमोल असं सहकार्य या कार्यक्रमाला लाभलेले आहे. यांच्या हस्ते सुद्धा स्टिकचे वाटप होणार आहे. यानंतर आमचे भारतजी चव्हाण. यानंतर सर्वांनी टाळ्याच्या गजरात दोघांचं स्वागत करायचं आहे.
दादाभाऊ शेजवळ यांचे खूप खूप धन्यवाद. त्यांनी स्वागत आणि त्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत.
म्हाळसाबाई बच्छाव यांना देखील स्टिकचं वाटप करण्यात येत आहे. हो, सांगा ना.
व त्यांच्यासोबत काही महिला भगिनी या म्हाळसाताईंना स्टिकचं वाटप करतील. यानंतर मित्रमंडळातर्फे गणेश शेवाळे.
आज रोजी नवरात्र उत्सव निमित्त इथं जे कार्यक्रम झाला तिथं आमचे इशाल भाऊ व सर्व धर्मसम दादाभाऊ शेजवळ तसेच आमचे मित्र हाटूभाऊ, सोपान भाऊ लिद्दड, गणेश दोडावत, गोरख फरस यांनी जो कार्यक्रम आयोजित केला, इथं काठी वाटप, शोटर वाटप व अंधभक्त विद्यार्थ्यांना कपडे वाटप देण्यात आले. त्याबद्दल मी इशाल भाऊचे हार्दिक स्वागत करतो.
बायगाव शिवार गोशाळा परिसर येथील आमचा एक नवा ग्रुप सर्वधर्म समभाव मित्र मंडळ, या ग्रुपच्या वतीने आम्ही एक नवरात्र उत्सवाचं आयोजन केलं होतं आणि त्या कार्यक्रमानिमित्त आपण अंध बांधवांना, काही महिलांना आपण काठी वाटप आणि स्वेटर वाटप, काही वस्त्र वाटप असं काही प्रोग्राम आपण या नवरात्रोत्सव निमित्त राबवला आणि त्या कार्यक्रमात सगळं मित्र सर्व महिला या सगळ्यांचं चांगलं सहकार्य, त्यांची उपस्थिती या कार्यक्रमात आपले महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय दादासाहेब भुसेजी यांच्या काही मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आपण राबवला आहे. आणि साहेबांचं उद्या दसरा मेळावा असल्यामुळे साहेबांचं कंटिन्यू माझं बोलणं चालू होतं. साहेब येऊ शकले नाही. साहेबांनी फोन केला की आता कार्यक्रम तुम्ही आटपून घ्या, आम्हाला उशीर होईल आणि आम्ही ग्रामीण पट्ट्याला जरा आलो आहोत उद्या दसरा मेळावा निमित्त, ते नियोजन असल्यामुळे साहेब येऊ शकले नाही. तरी आपण सगळं हा जो साहेबांचे सहकारी किशोरदादा शिंदे, दादासाहेब शेजवळ टोकड्यातून आले, जिल्हा परिषद सदस्य, हे सर्व आले आहेत. त्यांच्या हस्ते आपण हा कार्यक्रम, साहेबांनी सांगितलं की माझे काही सहकारी आहेत, त्यांच्या हस्ते तुम्ही हा कार्यक्रम करून घ्या आणि हा कार्यक्रम आपण अशा प्रतीने राबवला आणि सगळ्या मित्रमंडळ किंवा वार्डवासी महिला, माझ्या आया बहिणी, त्यांची सेवा, त्यांनी मला ही संधी दिली आहे आणि हा कार्यक्रम अंध अपंग लोकांचा कार्यक्रम आपण करत आहोत. त्यांचा हा कार्यक्रम एक आपल्यासाठी दिवाळी दसरा म्हणून आपण साजरा करत आहोत.